आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek NSF.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आज प्रांत साहेबांना घेऊन आज भुसावळ नगरपालिकेमध्ये स्टिंग ऑपरेशन केलं. आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांना एक विनंती केली होती की भुसावळ नगरपालिकेमध्ये अधिकारी वर्ग जो आहे तो एक अधिकारी असला तर दुसरा नसतो, दुसरा असला तर तिसरा नसतो, दोघं असले तर सीओ नसतं. म्हणून आम्ही एक स्टिंग ऑपरेशन प्रांत अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आज भुसावळ नगरपालिकेमध्ये प्रांतांनी व्हिजिट दिली आणि त्यामध्ये अधिकारी खरंच आज बरेच अधिकारी त्यांच्या खुर्चीवर नसल्यामुळे ते बाहेरगावी त्यांना अतिरिक्त चार्ज दिलेला आहे, त्या ठिकाणी गेलेले आहे असं प्रांत साहेबांनी आणि मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं. पण मी प्रांतांना एक विनंती केली की आपण अशा अधूनमधून जर व्हिजिट दिली तर अधिकाऱ्यांवर एक वचक राहील, जेणेकरून जे सामान्य नागरिक येतात की इंजिनियरशी काम असतं, कोणाचं अकाउंटंटशी काम असतं, कोणाचं सीओ साहेबांशी काम असतं, ते येतात आणि अकाउंटंट नसला, सीओ नसला, इंजिनियर असला तर निघून जातात. आणि अधिकाऱ्यांचा एक अजून असा विषय आहे की ते फोनसुद्धा उचलत नाही. फोन उचलल्यानंतर समजतं तरी की हे आज भुसावळ नगरपालिका आहे किंवा नाही आहे. तर ती सुद्धा एक विनंती आम्ही प्रांतांना केली आहे की त्यांनी त्यांच्या जागेवरती बसावं आणि जनतेची कामं करावे, अशी एक विनंती आणि एक अपेक्षा आम्ही व्यक्त केली.
माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त 11,000 रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक 7020254830.
कशाला मालक सर्गच फिरूया.
महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर. ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक 11 मार्च 2025 पासून गोरक्षण कॉम्प्लेक्स, HP petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी 10 ते दुपारी 1, सायंकाळी 6 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक 7900790042.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.